राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान नमो शेतकरी योजनेचे सहा हजार खात्यात जमा होणार. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार खात्यात जमा होणार. बघा वेळ आणि तारीख. आपण बघूयात किती तारखेला पीएम किसानचे पैसे जमा होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार पीएम किसान योजनेचा सहावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी जवळपास पाच हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पेरणीसाठी आर्थिक मदतची गरज आहे शेतकऱ्यांनी. सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैशाची कमतरता निर्माण झाली आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बियाणे, खत आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारने संयुक्त मदतीने शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणी कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांचा फायदा झाला. राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचा समावेश असेल आणि त्यांच्या सर्व कागदपत्रांची योग्य पडताळणी केल्यानंतरच हप्ते वितरित केले जातील. तांत्रिक अडचणीचे निराकरण. अनेक पात्र शेतकऱ्यांना मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे मिळाले नाहीत. सरकारने अशा शेतकऱ्यांच्या सर्व प्रलंबित हप्त्यांचे वितरण लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी राज्यभरात विशेष मोहीम राबवण्यात येत आहेत आणि शेतकऱ्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटी दूर करण्यासाठी कटिबद्ध प्रयत्न चालू आहे. पीएम किसान योजनेची माहिती. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये असतात. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केली जाते. नमो शेतकरी योजनेचे फायदे. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजना ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी खास तयार केलेली योजना आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेची तीन हजार रुपयांची वाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता प्रत्येक हप्त्यात शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. एकत्रित लाभ पाच हजार रुपये. दोन्ही योजनेचे एकत्रित फायदे मिळाल्यास शेतकऱ्यांना एकाच वेळी पाच हजार रुपये मिळणार आहे. यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये असे एकत्र पाच हजार रुपये होतात. फार्मर I डीचे अनिवार्य आहे. आपण मागे देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला आहे, कोणी बघितलं नसेल लगेच जाऊन बघा, कारण की फार्मर I D ही तुम्हाला कंपल्सरी काढावी लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे, शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक आहे. या कार्डाशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे अजूनही फार्मर I D नाही त्यांनी तातडीने ऑनलाईन अर्ज करून हे कार्ड काढून घ्यावे.
रखडलेल्या हप्त्याची पूर्तता. अनेक शेतकऱ्यांचे मागील हप्ते विविध कारणांमुळे रखडले आहेत. जसे असे शेतकरी जर पोस्ट बँकमध्ये खाते उघडून के वाय सी पूर्ण केली तर त्यांचे सर्व प्रलंबित हप्ते पुढील वितरणाच्या वेळी एकत्र मिळू शकतात. हा एक महत्त्वाचा मार्ग आहे ज्याद्वारे रखडलेल्या हप्त्याची समस्या सोडवली जाऊ शकते. हप्त्याचे वितरण कधीपासून होणार आपण बघूयात. अनेक ठिकाणी चुकीची माहिती पसरवली आहे. तथापि अधिकृत माहितीनुसार शेतकऱ्यांना पंधरा जूनच्या आत हे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. ही तारीख लक्षात ठेवून शेतकऱ्यांनी आपले सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत. योजनेचे व्यापक फायदे. पीएम किसान योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना संपूर्ण कल्याणाची काळजी घेतली जाते. यामध्ये त्यांच्या नोंदणीची योग्य प्रक्रिया, कागदपत्राची पूर्तता आणि तांत्रिक साधनांमुळे त्यांचा समावेश आहे. सावधगिरी उपाय. शेतकऱ्यांचे अफवांवरून साव विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्यावी. अनेक व्हिडिओ आणि सोशल मीडिया पोस्टमध्ये चुकीची माहिती दिली जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी. कागदपत्राची तयारी कशी करावी? योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणं गरजेचे आहे. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन कागदपत्रे आणि फार्मर I D याचा समावेश आहे. या सर्व कागदपत्रांची माहिती अद्ययावत असणे आवश्यक आहे. हा निर्णय शेतकरी समुदायासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पेरणीच्या काळात मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या तात्कालीन गरजा भागवण्यास मदत करेल. शेतकऱ्यांनी योग्य प्रक्रिया पर पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपली शेती अधिक समृद्ध करावी. आता मित्रांनो, आपण बघितलं शेतकऱ्यांसाठी कोणकोणते लाभ मिळणार आहे. एकाच वेळी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये येण्याची मोठी शक्यता आहे. आता पाच हजार रुपये म्हणजे जे काही पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल तो हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन्ही मिळून तुमच्या अकाउंटमध्ये पूर्ण टोटल अमाऊंट येणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात. व्हिडिओला कोणी नवीन असाल व्हिडिओला लाईक करून टाका.